शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला मागील अडीच वर्षांपूर्वी लागलेली गळती अजूनही थांबायचं नाव घेत नाही दिनाक चौदा फेब्रुवारी रोजी शहरातील भक्तीलान येथे संघटन पर्व मराठवाडा विभागीय बैठकीत प्रदेशाध्यक्ष नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते माजी जिल्हा प्रमुख तथा विद्यमान संपर्क प्रमुख दत्ता कोकाटे व मराठवाडा संघटक एकनाथ पवार या दोन शिरीदारांनी भाजपा प्रवेश केल्याने उद्धव सेना आणखी एक राजकीय अवसना कळाली असून पक्षाला मोठे भगदाट पडले आहे जिल्ह्याचे अनेकजण शिवबंधन सोडून सोडू लागले आहेत लागले असता देखील दत्ता कोकटे व शिवसेना उद्धव ठाकरे राहिले होते मध्यंतरी त्यांनी पक्षाच्या जिल्हा प्रमुख पदावरून बाजूला सारून संपर्क प्रमुख पदावर साईट पोस्ट दिले जातात सहज संपूर्ण नांदेड जिल्ह्याचा कारण काय आता तुम्हाला माहिती आहे गेल्या तीस वर्षापासून मी शिवसेनेमध्ये शिवसैनिक म्हणून काम करतो शिवसेनेच्या शाखाप्रमुखापासून ते जिल्हा प्रमुखापासून पद भोगली मी माझ्या प्रभागामध्ये दोन वेळेस नगरसेवक पण निवडून आणले आणि नि जिल्हाभर मी काम केलं काम वेळेस माणसाचं कुठंतरी ध्येय धोरण असते मागच्या वेळेस दोन हजार चोवीसला जे विधानसभा होत्या नांदेड उत्तरमध्ये मी पण इच्छुक होतो आणि आम्हाला कुठल्याच जे इच्छुक उमेदवार होते पक्षामध्ये दहा पाच सहा जणं सात आठ जण सोडून बाहेरचा आयात उमेदवार करून त्याला उमेदवारी दिली आणि वारंवार पक्ष संघटनेमध्ये आमचा जे प्रमुख आहे फोरा चा चा ते शिवसैनिकाला न्याय देणं कमी आणि संघटनेच्या बाहेरच्या लोकाला महत्त्व देणं आणि त्याच्याकडून जे काय हौसा करून घेणं त्याचं काम चालू आहे आम्ही वारंवार उद्धवजीच्या कानावर वर्ष दीड वर्ष झालं टाकत होतो आता त्याला कुठंतरी कमी करण्या जागी त्याला बडोतरी दिली आणि त्याला उपनेता पद दिलं आणि त्यानं मजात मजात असं सांगायचं की आम्ही बघा तुमची कंप्लेनचं काय झालं तुमच्या कंप्लेनचं काय झालं तर आज मी जी साहेबांना राजीनामा टाकला आणि मला त्यानं तुरंत दोन मिनटामध्ये फोन आला मी साहेब वेळ झाला आम्ही तुम्हाला दीड वर्षापासून सतत सांगत होतो की हा माणसामुळं नांदेड जिल्हा नवस्त हिंगोली जिल्हा हे दोन्ही जिल्हे संपूर्ण येत आहेत तुम्ही याला कुठंतरी आवर घाला तसं न होता शिवसैनिकावरच अन्याय होत होता आणि आम्हाला मी शिवसेनेत काम केल्यामुळं आम्हाला लोकांमध्ये लोकांच्या न्यायाला कुठंतरी शिवसैनिकाचा बाजू आम्ही कुठंतरी कमी पडत होतो त्यामुळं शिवसेनेला आज जे महाराष्ट्र करून भाजपसोबतही आम्ही शिवसेना भाजप युती होती पंचवीस काम केलं होतं त्याच्यामुळं भाजप हे पहिली पसंती वाटली आणि भाजपमध्ये मी आज प्रवेश केला माननीय अशोकरावजी चव्हाण असतील आणि संजय फोटगे आणि आपले चैतन्य बापू देशमुख यांनी मला येऊन मला हे केलं की बा या भाजपमध्ये म्हणून विनंती केली आणि मला आपल्या विचाराचा पक्ष म्हणून मी आज बावनकुळे साहेब आणि चव्हाण साहेब पाटील साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज मी प्रवेश केला